अकोला जिल्ह्याच्या मूर्तिजापूर तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी असलेल्या रोहना बॅरेज मध्यम सिंचन प्रकल्पात तब्बल बारा वर्षानंतर नऊ कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचा महाघोटाळा उघडकीस आला आहे. या प्रकरणात सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या घोटाळ्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण आणि कोणावर झालात गुन्हे दाखल, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात उमा नदीवर बांधण्यात आलेला रोहना बॅरेज प्रकल्प शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून एकवीस गावांच्या पाच हजार एकशे दहा हेक्टर जमिनीला सिंचनासाठी आणण्याचे उद्दिष्ट होते. मात्र प्रकल्पाच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आला आहे. दोन हजार अकरा आणि बारा या वर्षात झालेल्या कामांमध्ये तब्बल नऊ कोटी एकतीस लाख चौतीस हजार सातशे एकोणऐंशी रुपयांचा घोटाळा झाल्याचं उघड झालं आहे. या प्रकरणी माणा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तत्कालीन पाटबंधारे विभागाचे चार कर्मचारी आणि तीन कंत्राटदार यांच्या विरुद्ध विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घोटाळ्यामध्ये लोखंडी पाईप आणि इतर साहित्यांची खरेदी करताना अनियमितता झाल्याचं तक्रारीत म्हटलं आहे. हा घोटाळा आता तेरा वर्षानंतर समोर आल्याने अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. विशेषतः या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या आमदारांना याबद्दल माहिती का नव्हती, असा प्रश्न सामान्य नागरिक विचारत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास आता अकोला आर्थिक गुन्हे शाखा करणार आहे. या घोटाळ्याची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. राजकारण्यांच्या वरदहस्तांमुळे आरोपींवर खरंच कारवाई होईल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
हा प्रकल्प दोन हजार आठ म्हणजे मंजूर झाला होता आणि या प्रकल्पाचं काम आंध्र प्रदेशचे गंगाधर रेड्डी या नावाच्या ठेकेदारांनी घेतलं होतं आणि संपूर्ण जबाबदारी यांची बांबल साहेबांच्याकडे होती. आणि त्यावेळेस ॲडव्हान्स देण्याची पद्धत होती कॉन्ट्रॅक्टरला, पण त्यांनी जे पाईपलाईनचं काम होतं त्यातली जे पाईपलाईन आपल्याला घ्यायचे होते त्यात त्यांनी पाईपची अधिक संख्या दाखवून साधारण नऊ कोटी रुपये त्यांनी उचलले आणि उचलल्यावर तिथं पाईप अस्तित्वात नव्हते. त्याची माहिती मला मिळाली होती. मी दोन हजार बारा पासून या प्रकरणामध्ये पाठपुरावा करून राहिलो होतो, पण काही राजकीय दबावामुळे, काही अडचणीमुळे ते प्रकरण थांबलं. आणि मला एका सुज्ञ आमदारांनी सांगितलं की तू आज जर याला उचलशील तर या चौकशीच्या भोवऱ्यातनी हा प्रकल्प पूर्ण होणार नाही. मी सगळ्यात पहिले त्याला प्रकल्पाला सुधारित प्रशासकीय मान्यता घेतली सातशे सात कोटीची, आणि नंतर मान्यता झाल्यावर हे प्रकरण परत उचललं आणि ज्या दिवशी पोळा होता त्या दिवशी आपण दुर्दैवी घटना घडली होती आपल्या खडले, तरी त्या दिवशी मी ठाणेदाराला सांगितलं की पहिले तुम्ही गुन्हा दाखल करा. एस पी साहेबांसोबत चर्चा झाली, ठाणेदार साहेबांसोबत चर्चा झाली, अधिकाऱ्यासोबत चर्चा झाली, कलेक्टरसोबत चर्चा झाली. तर त्यावेळेस त्यांनी फक्त अधिकाऱ्याला दोषी धरलं होतं, पण हे संगनमतान झालेलं आहे. कॉन्ट्रॅक्टर गंगाधर रेड्डी आणि त्यावेळेसचे ते सगळे तात्कालीन अधिकारी. तर आता त्यांच्या ज्या प्रॉपर्टी आहेत तसं यांनी पहिले महसूलचा पैसा डुबवलेला आहे, कारण यांनी जे उत्खनन केलं होतं त्याची रॉयल्टी कमी भरली होती आणि आपण ते प्रकरण उचललं होतं आणि तो उर्वरित रॉयल्टीचा पैसा आपण त्यांच्यावर त्यांची जी प्रॉपर्टी आहे इथं घेतलेली तीन शेतं आहे त्याचे त्याच्यावर आपण बोजा चढवला होता. पण हा नऊ कोटीचा जो विषय आहे हा पैपाचा आहे. याची जर आपण अजून सखोल चौकशी केली तर हा आकडा वाढू वाढण्याची दाट शक्यता आहे आणि त्या पद्धतीनं आता ते काम सुरू आहे. आता गुन्हे शाखेच्या इकडे हे प्रकरण गेलेलं आहे. गुन्हे शाखा बारीक सारीक गोष्टी लक्षात घेऊन हा शंभर टक्के मला खात्री आहे या आकडा वाढणार आहे, पण शासनाचा एक रुपया डुबू देणार नाही. यांच्यापासून तो वसूल केला जाईल आणि कायदेशीर कारवाई करून यांना बेड्या ठोकल्या जाईल.
तर होते रोहना बॅरेज महाघोटाळ्याचे अपडेट. या प्रकरणाचा तपास पुढे कसा होतो आणि दोषींवर काय कारवाई होते याकडे आमचं लक्ष असेल. या प्रकरणाचा पाठपुरावा आमचे प्रतिनिधी करीत आहेत. तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.